फ्रेंड्स, असंच घरगुती उपाय जाणून घेण्यासाठी आमच्या हेल्दी टिप चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नोटिफिकेशन बेलवर क्लिक करा. नमस्कार फ्रेंड्स, अपचन आणि पोटाच्या समस्या दूर करण्यासाठी आपल्याला घरगुती उपाय काय करता येतील हे आपल्याला ह्या व्हिडिओमधून जाणून घ्यायचं आहे. तर फ्रेंड्स, हल्लीच्या लाईफस्टाईलमुळे अगदी कुठेही आणि कधीही काही खाल्ले जाते. तुम्हालाही असे काही खाण्याची सवय असेल तर तुम्हाला पोटाचे विकार होण्याची दाट शक्यता असते. त्यातला त्रासदायक प्रकार म्हणजे पोटात होणारे गॅसेस. आता गॅसेस म्हटल्यावर नाक पुरडण्याची काहीही गरज नाही, कारण उलटसुलट खाण्याचा आपल्याला अनेकदा त्रास होतो. आता तुम्हालाही वेळी अवेळी खाण्याची सवय असेलच आणि त्यामुळे तुम्हाला गॅस होत असेलच, तर तुम्ही काही झटपट उपाय करणे गरजेचे आहे. आज आपण हे सोपे आणि झटपट उपाय जाणून घेऊया. पोटात गॅस झाला की त्याची लक्षणे काय आहेत? काही खाल्ल्यानंतर बऱ्याच लोकांना पोटात जळजळ होण्यास सुरुवात होते. खासकर जास्त मिरची मसाला खाल्ल्यानंतर अशी समस्या सहज उद्भवते. ज्यांना ॲसिडिटी किंवा गॅसची समस्या होते त्यांच्या पोटात नेहमी उष्णता असते. पोटातली उष्णतेची समस्या इतकी वाढते की रुटीन लाईफ देखील डिस्टर्ब होते. छातीत आणि पोटात जळजळ होण्याचं मुख्य कारण म्हणजे अन्न पचनक्रियेसाठी तयार होणाऱ्या रसाची अनियमितता आहे. मात्र आपल्या किचनमध्ये असे काही पदार्थ आहेत जे खाल्ल्यास केवळ आपल्या पोटातली जळजळच नाही तर पोटाशी संबंधित अनेक समस्या दूर होतात. खासकर पोटातली जळजळ ही दहा मिनिटाच्या आत घरगुती उपायामुळे ठीक होते. जाणून घेऊया असेच काही घरगुती उपाय. एक म्हणजे ओवा. अन्य खाद्यपदार्थांमध्ये ओवा हा अगदी आवर्जून घातला जातो. जर तुम्हाला पोटात मुरडा आल्यासारखं होत असेल तर साधारण बडीशेप जितकी खातो तितक्या प्रमाणात तुम्हाला ओवा घ्यायचा आहे. तळहातावर ओवा थोडा चोळून तुम्हाला तो खायचा आहे. ओव्याचा वास आणि दाताखाली आलेल्या ओव्याच्या रसामुळे तुम्हाला छान आराम मिळेलच, त्यामुळे तुमचा गॅसही पटकन निघण्यास मदत होईल. दुसरा ओव्याचा उपाय म्हणजे एक पॅनमध्ये ओवा गरम करून त्याची पावडर तयार करा. यात काळं मीठ मिसळा. हे खाल्ल्यानंतर गरम पाण्यातून घेतल्यानं पोटातली उष्णता आणि ॲसिडिटी दूर होण्यास मदत होते. ओव्यात असलेले थायमॉल आणि काळ्या मिठात अल्कलॉइड्स असतात, त्यामुळे पोटातली गॅसची समस्या दूर होण्यास मदत होते. कोरा चहा. जर तुम्ही चहा पित असाल तर तुमच्यासाठी गॅस घालवणारा झटपट उपाय म्हणजे कोरा चहा. चहा तयार केल्यानंतर त्यामध्ये दूध न घालता तुम्ही जर तो चहा गरम गरम प्यायलात तर तुम्हाला त्याचा फायदा मिळू शकतो. पण तुम्ही चहा पिताना खूप चहा पिऊ नका. अगदी एखादा कप चहा तुमच्यासाठी अगदीच पुरेसा आहे. आल्याचा तुकडा. अनेकदा ॲसिडिटी आणि गॅस झाल्यावर मळमळल्यासारखे होते, त्यावर तुम्हाला आराम हवा असेल तर तुम्ही आल्याचा तुकडा चघळू शकता. अगदी ओव्याप्रमाणे तुम्हाला आल्याचा तुकडा चघळत राहायचा आहे. त्याचा चोथा होईपर्यंत तुम्ही त्याचा रस प्या. त्यावर जर तुम्ही थोडे कोमट पाणी प्यायलात तर तुम्हाला आराम मिळू शकेल. शिवाय तुम्हाला विष्ठेचा त्रास होत असेल तर त्यापासूनही सुटका मिळण्यास मदत होईल.
दुसरा आल्याचा उपाय म्हणजे आल्याचा रस देखील पोटातील उष्णता आणि जळजळ ठीक करण्यासाठी उपयुक्त ठरतं. लिंबू आणि मधात आल्याचा रस मिसळून पाणी प्यायल्यानं पोटातली जळजळ थांबते. या व्यतिरिक्त आल्याच्या रसात अँटीबॅक्टेरियल हे गुण देखील असतात. त्यासाठी पोटातील असलेल्या हानिकारक बॅक्टेरियांना मारायला तो मदत करतो. जर तुम्हाला ओवा किंवा आलं सहज उपलब्ध होणार नसेल तर तुम्ही सोडासुद्धा पिऊ शकता. सोड्याचा एक घोट गॅसेसवर कमालीचा फायदा ठरतो. तुमचा गॅस ढेकरावाटे बाहेर पडतो. यामुळे तुमचे पचलेले अन्न पचायला मदत होते. म्हणूनच अनेक जंक फूड कोल्ड्रिंक्स असते, याचे कारण पचन असे आहे. लिंबू पाणी. जर तुम्हाला गॅसवर आराम हवा असेल तर मग तुम्ही लिंबू पाणी प्यायला हवे. जर तुम्ही रोज गरम पाण्यातून लिंबाचा रस घेत असाल तर तुम्हाला पोटासंबंधातील विकार होत नाही. तुम्ही दररोज सकाळी उठून कोमट पाण्यात लिंबाचा रस घ्या, त्यामुळे तुम्हाला आराम मिळेल. पोट फुगल्यासारखं वाटत असेल, दुखत असेल किंवा गॅस निघण्यास ही समस्या होत असेल तर तुमच्या आहारात लसणाचा समावेश करा. हळूहळू आहारातील लसणाचं प्रमाण वाढवा. याने तुमची पचनक्रिया चांगली होते आणि आतड्यांमध्ये फसलेले बॅक्टेरिया बाहेर येतील. पोटातील गॅस दूर करण्याचा सर्वात चांगला उपाय म्हणजे पुदिना. हे तुम्ही चहा करताना वापरू शकता. चहा करताना त्यात पुदिन्याची दोन ते तीन पाने टाका. या चहाने तुम्हाला मिळेल. शंभर ग्रॅम बडीशेप लिंबाच्या रसात मिश्रित करून एका बाटलीमध्ये ठेवा. ही बडीशेप जेवण केल्यानंतर थोडी खावी. याने पचनक्रिया सुधारते आणि पोटात जडपणा वाटणार नाही.